महाराष्ट्रातील प्रसिद्ध न्यूरो फिजिशियन असणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनं सध्या राज्यात खळबळ उडाली आहे. 18 एप्रिलला आपल्या राहत्या घरात डोक्यात 2 गोळ्या झाडून त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट लिहून ठेवली, ज्यात त्यांनी एका महिलेचा उल्लेख केला. आता या महिलेला अटक जरी केली असली पण वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या कारणाचा स्पष्ट असा उलगडा मात्र अजूनही होत नाहीये. मात्र आता वळसंगकरांच्या प्रकरणात जादूटोणासारखा अघोरी प्रकार असल्याचंही बोललं जात आहे. जादूटोणा केल्याचा दावा नेमका काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूनंतर सोलापुरातून हळहळ व्यक्त होते. इतकी प्रसिद्धी, पैसा असताना, संपूर्ण कुटुंब एकत्र असताना इतरांना जीवनदान देणाऱ्या वळसंगकरांनी इतका टोकाचा निर्णय घ्यावा, तेही एका रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्याच्या ईमेलमुळे, ही गोष्ट पचनी न पडण्यासारखी आहे. वळसंगकर यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत मनीषा मुसळे या महिला कर्मचाऱ्याचं नाव तर लिहिलं, तिच्यामुळे टोकाचं पाऊल उचललं असल्याचा उल्लेखही केला. महिलेनं माझ्यावरती घाणेरडे आरोप केले असं म्हटलं, पण आरोप कोणते होते, आत्महत्येमागचं कारण नेमकं काय होतं हे स्पष्ट अजूनही झालेलं नाहीये. कारण मनीषाशी संबंधित दोन वेगवेगळे अँगल समोर आलेत. पहिलं असं की डॉक्टरांना हॉस्पिटलमध्ये सर्व व्यवहार हे कागदोपत्री हवे होते. डॉक्टरांनी तशा सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या, पण गेल्या काही दिवसांपासून रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. हा प्रकार अर्थात डॉक्टरांच्या समजता त्यांनी आक्षेप नोंदवला. डॉक्टरांनी तशा सूचना देखील दिल्या, पण त्यांचं कोणीही ऐकत नव्हतं. जी महिला विना कागदोपत्री पैसे स्वीकारत होती त्या महिलेला डॉक्टरांनी कामावरून काढून टाकलं होतं. ही महिला म्हणजेच मनीषा मुसळे असल्याचं बोललं जातं. पण नंतर मनीषानं कामावरून काढून टाकल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी देणारा मेल डॉक्टरांना दिला. तेव्हापासून डॉक्टर तणावाखाली होते असं सांगण्यात येतं. तर दुसरा अँगल असा म्हणजेच आरोपी महिलेच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार संबंधित महिलेला कामावरून काढून टाकलेलं नव्हतं, फक्त एक दिवसांचा पगार जो आहे तो कपात केला होता आणि त्यानंतर संबंधित महिलेने डॉक्टरांना मेल केला होता. 17 एप्रिलचा हा मेल आहे, ज्यात कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही माझा पगार कट केला असा सवाल उपस्थित केला होता. महिलेचे अधिकार कमी करण्यात आले होते आणि त्यामुळे रागाच्या भरात वळसंगकर आणि त्यांच्या मुलाला ईमेल लिहून स्वतःला पेटवून घेण्याची धमकी देऊन मुलांना मारून टाकण्याची धमकी दिली होती. पण दुसऱ्या दिवशी या प्रकरणात त्या महिलेनं माफीही मागितली. मग तरीही 2 दिवसातच डॉक्टरांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याचं उत्तर अजूनही मिळत नाहीये. परंतु या सगळ्यांदरम्यान डॉक्टरांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मनीषाला 3 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पण मनीषाबद्दल आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या एका विश्वासू व्यक्तीनं ही धक्कादायक माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार रुग्णालयात बऱ्याच गोष्टी सुरू होत्या ज्याचा शिरीष वळसंगकर यांना वैताग आला होता. त्यामुळे रुग्णालयात सुरू असलेल्या विविध विषयात त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली होती. मनीषा या काळी जादू देखील करत असल्याचा संशय आम्हा सगळ्यांना होता, कारण अमावस्येच्या दिवशी मनीषा माने ड्युटीवर असताना अचानक मधूनच रिक्षातून कुठेतरी जायच्या, तसंच येताना लिंबू बाहुल्या सोबत घेऊन यायच्या, त्यानंतर लिंबू आणि काळ्या बाहुल्या रुग्णालयात ठेवून कामाला जायच्या, अशी माहिती शिरीष वळसंगकर यांच्या विश्वासू व्यक्तीने दिली आणि त्यांनी दिलेल्या या माहितीनंतर एकच खळबळ उडाली आहे.
त्यामुळे वळसंगकर यांच्या आत्महत्याआधी मनीषांना धमकी दिली होती, त्यानंतरही तिने असं काही केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी वळसंगकरांच्या कुटुंबाच्या सदस्यांची देखील चौकशी होणार आहे. कारण वळसंगकर यांनी जेव्हा आत्महत्या केली तेव्हा त्यांचं सून आणि मुलगा घरीच होते आणि वळसंगकर रुग्णालयातून घरी आल्यानंतर अर्ध्या पाऊण तासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यामुळे कौटुंबिक काही वाद झाला होता का हे देखील तपासले जाणार आहे. त्यामुळे आता वळसंगकरांच्या आत्महत्येचं नेमकं कारण काय हे पोलीस तपासानंतरच समोर येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.